Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे बचत गटातील महिलांसाठी. आता आपल्या केंद्र सरकारने एक याच्या अगोदरच म्हणजे खूप दिवसापूर्वी एक घोषणा केली होती की drone didi yojana जी नमो ड्रोन दीदी ही योजना आपण अंमलात आणणार आहेत. तर राज्यामध्ये या योजनेसाठी एक समिती किंवा आपण कमिटी बोलू शकतो, कमिटीची स्थापना झालेली आहे किंवा करण्यात आली आहे, बरोबर. तर यामार्फत हे नमो ड्रोन दीदी ही योजना अशी आहे की ज्या बचत गट आहेत, महिलांचे बचत गट आहेत मित्रांनो, उमेद मार्फत पूर्ण भारतामध्ये वेगवेगळे बचत गट आहेत. तर या बचत गटांना मधील महिलांसाठी हे ड्रोन जे आहे ते ड्रोनसाठी आपल्याला आर्थिक सहाय्य मिळणार आहे 8 लाखापर्यंत. जे ड्रोन घेतील ते ड्रोन शेतकऱ्यांना भाडेतत्वावरती दिले जातील. जे महिला बचत गट असेल तो महिला बचत गट ड्रोन घेईल, विकत घेईल आणि तो भाडेतत्वावरती शेतकऱ्यांना जे काही मदत लागणार आहे त्यासाठी देऊ शकतो, बरोबर. यामध्ये राज्य जी समिती तयार झालेली आहे ती समिती काय करणार आहे ते तुम्हाला सांगतोय मित्रांनो. तर बघा, समिती नोंदणार आहे. ड्रोन सुविधा जी आहे ती कशाकरता लागवडीखालील क्षेत्र जे आहे ते कृषी विभागामार्फत निवडणार आहे. म्हणजे जिथे जास्त लागवडीखालील क्षेत्र आहे ते कृषी विभागाला माहीतच असणार आहे, त्यानुसार क्षेत्र निवडलं जाईल. त्यानंतर निवडलेल्या क्षेत्रामध्ये अंतर्गत उमेद अभियानांतर्गत जे बचत गट आहेत, बरोबर, जे बचत गट आहेत म्हणजे निवडलेलं जे क्षेत्र असेल क्षेत्रामधून त्या क्षेत्राच्या एरियामध्ये म्हणजे त्या क्षेत्रामध्ये जे बचत गट असतील त्यांची त्या महिलांची निवड करणे. आणि 3 नंबरचा आहे मित्रांनो की जिल्हा निहाय ड्रोन वापराचे मूल्यांकन. हे जे आहे मूल्यांकन म्हणजे काय आपण बोलतो की एक त्याची व्हॅल्यू, ती व्हॅल्यू काय आहे कृषी विभागामार्फत करून घेणे. आणि 4 नंबरचा आहे ड्रोन वापरासाठी विद्यमान अंतर, उपलब्धता आणि भविष्यातील आवश्यकता ओळखणे. म्हणजे काय की समजा एखाद्या ठिकाणी लोकेशनला महिला बचत गट आहे, ते महिला बचत गटाने हे ड्रोन घेतलेलं आहे, त्या व्यतिरिक्त ते तिथपासून किती लांबपर्यंत महिला ह्या भाड्याने देऊ शकतात, भाडेतत्वावरती शेतकऱ्यांना देऊ शकतात. आता 2 योजना आहेत, दीनदयाळ अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती मिशन. ह्या 2 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हे जे गट आहेत, बचत गट आहेत, ते भाड्याने ड्रोन देतील वेगवेगळ्या कामासाठी, फवारणी असेल किंवा वेगवेगळ्या कामासाठी हे ड्रोन काय असणार आहेत, भाड्याने देणार आहेत. तर सर्व बचत गटातील महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. यांच्यासाठी काय करायचं आहे ते आपण जे आपले जिल्ह्याचे तालुक्याचे जे आपले वरिष्ठ असतील यांच्यासोबत चर्चा करून तुम्हाला या ड्रोन दीदी योजनेचा लाभ घ्यायचा आहे का नाही घ्यायचा हे तुम्ही ठरवू शकता. मित्रांनो, याच्याबद्दल आणखी डिटेल माहिती आलेली नाही, फक्त आपल्या राज्यामध्ये समिती निर्माण झाली आणि याची अंमलबजावणी होणार आहे प्रॉपर, तर यासाठी हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्या पुढचे अपडेट जर काय असतील तर ते सुद्धा तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती मिळतील. धन्यवाद सर्वांना.